नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. मद्यप्रेमींसाठी कालच एक न्यूज व्हायरल झाली की त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की त्यांना पाहिजे तो ब्रँड आता फक्त 99 रुपयात मिळणार आहे. मित्रांनो, सतत वाढणाऱ्या दारूच्या किमतीमुळे हैराण झालेल्या मद्यपींना एक कुठेतरी दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, तर आपण पाहूया काय आहे ही न्यूज आणि काय आहे व्हायरल आणि काय याच्यामध्ये ही सत्यता, पाहूया आपण. हा पहा मित्रांनो, व्हायरल मेसेज. सततच्या दारूच्या किमती वाढल्याने हैराण झालेल्या मद्यप्रेमींसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. 99 रुपयात मिळणार दारू, तोही त्यांचा आवडता ब्रँड. आज मित्रांनो आपण पाहतो की समाजामध्ये दारूमुळे कित्येक लोकांची घरं ही उद्ध्वस्त झालेली आहेत. कित्येक लोक या दारूच्या विकाराने सुद्धा मृत्युमुखी पडलेली आहेत. परंतु तरीही सरकारने हा निर्णय का घेतला, कशासाठी घेतला? तर मित्रांनो, हा निर्णय आपल्या महाराष्ट्रासाठी लागू आहे का? याचा GR सरकारने महाराष्ट्रासाठी दिला आहे का? पाहूया आपण यातली काय सत्यता आहे ती. आपल्या आवडत्या ब्रँडची दारू 99 रुपयात मिळणार हे महाराष्ट्र सरकारचं धोरण नाहीये. जर हे महाराष्ट्र सरकारचं धोरण नाहीये तर मग हे नक्की धोरण कोणाचं आहे तेही आपण पाहूया. सरकारने कुठे हा प्रकल्प राबवायला सुरुवात केली? जसे मित्रांनो या धोरणाची अंमलबजावणी झाल्यावर आपल्याला आवडता ब्रँड फक्त 99 रुपयात खरेदी करता येणार आहे. तोही बारमध्ये, कुठल्याही वाईन्समध्ये, कुठल्याही बिअर शॉपिंगमध्ये तुम्ही 180 मिलीचा पॅक सुद्धा 9 रुपयामध्ये मिळणार आहे. असं धोरण कुठल्या सरकारनं कुणासाठी जाहीर केले ते पाहूया आपण. मित्रांनो, आंध्र प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत सध्याचे चंद्राबाबू नायडू, या सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. हे पहा मित्रांनो, हे आहेत चंद्राबाबू नायडू. यांनीच आता भाजपच्या सत्ता येण्यासाठी या ठिकाणी पाठिंबा दिला होता. या चंद्राबाबू नायडूंनी, हे आंध्राचे आहेत. या सरकारने या ठिकाणी हे धोरण राबवलेलं आहे. काय आहे हे धोरण आणि काय याची नियमावली आपण पाहूया. आंध्र प्रदेश सरकारचं मद्य धोरण काय आहे? नव्या धोरणात सर्व ब्रँडच्या दारूच्या किमती कमी केल्या जाणार. मित्रांनो, दारू दुकानांना लॉटरी पद्धतीने 2 वर्षासाठी परवाने दिले जाणार आहेत. जे परमनंट नसणार आहे ते फक्त 2 वर्षासाठी लॉटरी पद्धतीने काढले जाणार आहेत आणि ते फक्त आंध्र प्रदेशसाठीच मर्यादित असणार आहेत. जी मद्याची दुकानं आहेत, wine शॉप आहेत, रेस्टॉरंट अँड बार आहेत, ते सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेत दारूची दुकाने सुरू राहणार आहेत. हा जो नियम केलेला आहे मित्रांनो, हा 1 ऑक्टोबर 2024 पासून आंध्र प्रदेशात नवीन नियम लागू होणार आहे. हा महाराष्ट्रासाठी लागू नाही, इतर कुठल्याही प्रदेशासाठी लागू नाही. हा लागू करण्याचं कारण म्हणजे की या क्षेत्रातून जवळजवळ यांना 2000 कोटीचा महसूल मिळणार आहे, म्हणून या आंध्र प्रदेशात चंद्रबाबू नायडू यांनी हे नवीन धोरण आखलेलं आहे. जरी दारूचे भरपूर नुकसान आहेत, या ठिकाणी गुजरातला दारू बंद आहे, बऱ्याच ठिकाणी दारू बंद आहे, परंतु हा जीवघेणी ही दारू या ठिकाणी पुन्हा एकदा नवीन स्वरूपात, स्वस्त स्वरूपात, जेणेकरून पूर्ण लोकांचं आयुष्य बर्बाद होईल असा हा आंध्र प्रदेश सरकारने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या निर्णयाचं कितपत स्वागत होणार आहे हे आपण पाहणार आहोत. आज मित्रांनो सगळ्यात जास्त या मद्य म्हणजेच दारूतून सगळ्यात जास्त महसूल जो गोळा होतो तो महाराष्ट्रामध्ये होतो मित्रांनो. म्हणजे ही एक चांगली गोष्ट नाही आहे आपल्यासाठी. तरी सुद्धा या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये असे जर धोरण राबवले तर पूर्ण महाराष्ट्राचं या ठिकाणी सत्यानाश होऊन जाईल मित्रांनो. आणि हेच सत्यानाशाचं धोरण या ठिकाणी चंद्राबाबू नायडूंनी या ठिकाणी अवलंबलेलं आहे. 1 ऑक्टोबर पासून तिथे या ठिकाणी म्हणजे कमी पैशात दारूची विक्री होणार आहे. फक्त काहीसा एक महसूल गोळा करण्यासाठी मित्रांनो हा एक एकदम देशोधडीला लागण्याचा निर्णय या ठिकाणी आंध्र प्रदेशने घेतलेला आहे. हे या व्हायरल मेसेज मधलं सत्यता आहे. या मेसेजमध्ये या ठिकाणी आपलं महाराष्ट्र सरकार चांगलंच म्हणावं लागेल. या ठिकाणी आपल्या सरकारने कुठेही याच्यामध्ये कसल्याही याच्यामध्ये भाग न घेता याच्यापासून दूर राहिलेलं आहे. पाहिजे तर आपल्या सरकार सुद्धा चालू करू शकलं असतं, पण आपल्या सरकारने असं कुठल्याही या ठिकाणी गंभीर असं पाऊल उचललं नाही. आंध्र प्रदेशने या ठिकाणी हे पाऊल उचललेलं आहे. आता त्यांना किती महागात पडणार आहे आपण हे पाहणार आहोत, कारण सरळ जनतेचं या ठिकाणी वाटोळ होणार आहे, प्रपंचाचं लोकांच्या वाटोळ होणार आहे. मोलमजूर करणारा गरीब वर्ग या ठिकाणी जास्त दारूच्या आहारी गेलेला आहे आणि त्यांना आणखी प्रोत्साहित करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की 100% शेअर करा. हा पूर्ण आंध्र प्रदेशपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवीन नवीन ज्या घटना आहेत, जे असत्य मेसेज आहेत, सत्य मेसेज आहेत, त्याची आपण पडताळणी करून तुमच्या समोर पोहोचवण्याचं काम करत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.